नांदेड जिल्ह्यातील आणि लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील पुणे जिल्ह्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये त्या परिसरामध्ये आपले असलेले अधिकारी, कर्मचारी, विविध क्षेत्रात काम करणारे सर्व मंडळी, त्यांना आग्रहाची विनंती आहे. एकवीस जुलैला आपण कार्यक्रम ठेवलेला होता, परंतु देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेबांचा एकवीसला पुण्यात कार्यक्रम असल्यामुळं आपण अठ्ठावीस जुलैला संवाद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या संवाद मेळाव्यासाठी सहकुटुंब आणि सहपरिवार आपण यावं अशी आग्रहाची विनंती आहे. स्थळ आहे चंद्रफूल गार्डन.आळंदी रोड, चरोली, पुणे. आणि सकाळी बरोबर अकरा वाजता आपण कार्यक्रमाला सुरू करू. सर्वांची या निमित्तानं मला संवाद साधण्याची संधी प्राप्त होईल अशी अपेक्षा करतो आणि आपण सर्वांना यावं अशी आग्रहाची विनंती करतो.